आज दिनांक 2/10/2025 रोज गुरुवार सम्राट अशोक विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्त सकाळी ठीक 9:30 वाजता पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण आयु यादवराव आठवले गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आला व तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती पुष्प अर्पण केले. सम्राट अशोका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पुष्पहार अर्पण करून धूप दीप त्रिशरण पंचशील व पूजा पाठ करते वेळेस नगरपंचायत नगर अध्यक्ष प्रवीण देशमुख, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, माजी उपनगराध्यक्ष मुसव्वीर खतीब, माजी उपनगराध्यक्ष राजू शेटे, अर्धापूरचे लोकप्रिय नगरसेवक सोनाजीराव सरोदे, नगरसेवक व्यंकटे राऊत, पत्रकार सखाराम क्षीरसागर, पत्रकार गुणवंत सरोदे, ज्येष्ठ बौद्ध उपासक गोविंदराव सोनटक्के, भानुदास मगरे गुरुजी, नागेंद्र कांबळे, बेगाजी बहादुरे, उत्तम सरोदे, सुरेश सरोदे, ज्येष्ठ बौद्ध उपासिका चंदाबाई कांबळे, आशाबाई सरोदे, रुक्मिणबाई कांबळे, पंचशिला कांबळे, शकुंतलाबाई काकडे, रेखा साबळे, अर्चना सरोदे, रेखा सरोदे, शोभाबाई सोळंके, सुशीलाबाई कांबळे, प्रभावती कांबळे. यावेळी यादवराव आठवले गुरुजी, विलास सरोदे, जय भीम सरोदे यांनी त्रिशील पंचशील सर्व उपस्थितांना दिली. माजी नगराध्यक्ष उमाकांत सरोदे यांनी सम्राट अशोका विजयादशमी व धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त उपस्थित प्रतिष्ठित नागरिक, बौद्ध उपासक, उपासिका या दिवसाचे महत्त्व त्यांनी त्यांच्या मनोगत व्यक्त केले तसेच उपस्थित झालेले सर्वांची आभार व्यक्त केली. यावेळी उपस्थितीमध्ये किरण सरोदे, बालाजी डेहाने, गौतम ढवळे, बंडू कांबळे, रामा सरोदे, गणेश नवले, राहुल सरोदे, विठ्ठल सरोदे, महेंद्र सरोदे, संतोष काकडे, अरविंद कांबळे, संकेत गजभारे, मारुती कांबळे. यावेळी अर्धापुरातील प्रतिष्ठित नागरिक, बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका उपस्थित होते.
Bodhi me saraṇaṃ, natthi me saraṇaṃ, saṅgho me saraṇaṃ, etena saccavajjena sotthi me hotu. Sādhu, sādhu, sādhu. Bhavantu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavantu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavantu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu. Varadantu Bhīmaraja. Sakala vidyāpati ñāṇasubha sangati sāsana santi avāda sundari sarvajani रोग दुःख मुक्तिपथ कोणता जीवन स्मृती राहिला कल्याण मार्गद्वारा राष्ट्र घटना प्रति भगवते भारती महान पुरुषी सार्थ सपना चरण बुद्धास्मि, चरण धम्मास्मि, चरण संघास्मि. भीमराजा, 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 चरण बुद्धासया, चरण धम्मासया, चरण संघासया. हे मानवांनो, बोधिसत्व भगवते सार्थ सपना बुद्धं नमामि.
सर्व बौद्ध उपासकांना विनंती आहे, आजचा दिवस जे आपण धम्मचक्र सम्राट अशोकाने कलिंग युद्ध जिंकल्यानंतर पुऱ्या जगावर राज्य केलं आणि सर्व पशु मानवाची हत्या झाली आणि त्यांना असं लक्षात आलं की मी हे जग जिंकून मी काय साध्य केलं, असं त्यांना जेव्हा कळालं, आज या दिवशी, दसरा या दिवशी त्यांनी जेव्हा कलिंग युद्ध जिंकल्यानंतर 10 दिवसाने त्यांना आत्मचिंतन केलं की माझ्या समोरच्या कलिंग राजाचे एवढे लोक गेले, आम्ही याच्यातून काय साध्य केलं, हे जेव्हा सम्राट अशोकाच्या लक्षात आलं, तर त्यांनी तथागत भगवान बुद्धाचा धम्म, शांतीचा धर्म स्वीकारला. आणि म्हणून त्या दिवसापासून त्याला 10 दिवसानंतर जेव्हा त्यांना साक्षात्कार झाला की या लढाईमध्ये या पशुपालन व मनुष्याची हत्या केल्याने जग जिंकता येत नाही, तर करुणाचे सागर असलेले व शांतीचा मार्ग दाखविले तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्माला ते शरण गेले आणि म्हणून त्यांचा आज अशोका विजयादशमी म्हणून आपण हा दिवस साजरा व 1835ला ज्यावेळेस मी हिंदू धर्मात जन्मलो पण हिंदू नाही अशी जेव्हा घोषणा केली, तेव्हा त्या सनातनी धर्मातल्या हिंदू धर्माच्या पुढाऱ्यांना बाबासाहेबांनी सांगितलं, या चालीरीती बंद करा आणि आम्हाला बी माणूस म्हणून जगू द्या. असं तेव्हा बाबासाहेबांना 35 वर्ष त्या पंडितांना दिले, पण त्यांनी आपला न्याय दिला नाही. म्हणून विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लक्षात आलं की आपला इथं उद्धार नाही, माझ्या या भारत देशाचा उद्धार नाही, माझ्या या दीनदुबळ्या समाजाचा, बहुजनाचा उद्धार नाही. म्हणून त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारला 14 ऑक्टोबर 1956 आणि त्याने दसरा या दिवस अशोका विजयादशमी 14 ऑक्टोबर 1956 हे दिवस आल्यामुळे या भारत देशाचं केंद्रबिंदू असलेलं नागपूर येथे नागपुरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा आपल्या बाबासाहेब आंबेडकरांना ते दिशा दिली, त्या दिशेला आपण अनुसरण करून या महामानवाच्या विचाराला आपण अंगीकार केल्यामुळे आज आपली आर्थिक, सामाजिक, राजकीय व शैक्षणिक उन्नती झालेली आहे बांधवांनो. म्हणून आजचा दिवस हे आपल्या सर्वांच्या उत्कर्षाचा दिवस आहे. भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घेऊन गेले आहे आणि ते दिवस आपण हर्षोल्लासामध्ये आज प्रज्ञा बौद्ध येथे महामानव विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दीप, धूप व पुष्प व त्रिशरण पंचशील ग्रहण करून आपण सर्वांनी हर्षोल्लासात साजरा केला आहे. असंच आपलं प्रेम सर्वांमध्ये द्विगुणित व्हावं मी अशी तथागत भगवान गौतम बुद्धांनी चरणी प्रार्थना करतो व आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल अध्यक्ष नात्याने मी सर्व ARDHAPUR प्रतिष्ठित नागरिक प्रवीणजी देशमुख, मुसोजी खतीब, छत्रपती कांबळे, व्यंकटरावजी राऊत, आमच्या भागाचे नगरसेवक माझे वडील सोनाली सरोदे व माझे सर्व रमामाता महिला मंडळाच्या महिला भगिनी, बौद्ध उपासक, बालक बालिका सर्वांचा मी ऋण व्यक्त करतो व प्रथम सत्राचा कार्यक्रम संपला असं मी आपल्या सर्वांच्या समक्ष आणि 7 तारखेला आपली अशी पौर्णिमा येत आहे की आपण भद्रत पौर्णिमेला ग्रंथ वाचन सुरू केलं आहे. ज्या कोण्या बौद्ध उपासकाला उपासिकेला त्या खीरदान व अन्नदाना.